Challenge. Challenge. Presenting Hero Xtreme one twenty-five R. Challenge the Extreme.
Ganesh Chaturthi दिवशी करवीर तालुक्यातील उचगाव येथे गणेश मंडळाच्या एका मिरवणुकीत लेझर किरणांचा प्रखर विद्युत झोत वापर करण्यात आला होता. त्यामुळे तेथील एका तरुणाचा लेझर लाईटमुळे डोळ्यातून रक्तस्राव झाला असता त्याला उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याचवेळी एका पोलीस कर्मचाऱ्याला देखील लेझर लाईटमुळे डोळ्याला दुखापत झाली. या दोन गंभीर घटना घडल्यानंतर आता प्रशासनाचे डोळे उघडल्याचे पाहायला मिळत आहे. संभाव्य धोका लक्षात घेता अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी गणेश विसर्जन मिरवणुकीत लेझर लाईट्सना बंदी घातली असून सक्त कारवाईकरिता पोलिसांना सूचना दिल्या आहेत. यामुळे विसर्जन मिरवणुकीत लेझर लाईट्सचा वापर करणाऱ्या मंडळांवर सक्त कारवाई करण्यात येणार आहे. Bureau report, live Marathi.